भैरवनाथ आणि जोगेश्वरीचा विवाह सोहळा आज आणि नेमके घरी Police आले ना. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर सकाळचे सगळे कामं आवरून झालेले आहे आणि आता आई आणि मी आम्ही दोघीच नाश्ता करायला बसलो, कारण की कुणीच नाही जागेवरती. सोनू गेला त्याची केस कापायला, त्यांनी तिकडे केस कापले नाही, मग म्हणलं मी इथं कापतो, मग तो गेला तिकडे केस कापायला. आणि आता आम्ही काय नाश्ता करतोय. या नाश्ता करायला आज आमचा आहे भैरवनाथ आणि जोगेश्वरीची लग्न. तर आता आम्हाला पुरणपोळ्या आहे, सगळं एवढं करायचं आहे ना, त्याचीच गडबड झाली. आम्ही नाश्ता करायला बसलो, पण इकडं बघा डॅडींचं चाललंय दादांचा मेकअप. दादांना एवढा मेकअप करावा लागतो, त्यांना फार पांढरं भूत करून सोडतात. असं तयार करायचं, मग दादा रेडी.
लावलं तोंडाला.
तोंडाला लावा म्हणा. गडबड चालली पप्पांची सकाळ सकाळ. दादांची मेकअप हे ते आवरायचं, दादांना रोज एवढं आवरावं लागतं. बघा अख्खं काय म्हणतात, दिवाळी गेली, दसरा गेला, बाबू काकांच्या हात दोन मागत, बाबू काका कलर करा, बाबू काका ऐकत ते. ती म्हणलं नाही जत्राच्या आधी करायचं, जत्रा उजाडली, जत्राच्या दिवशीच केला शेवटी. काय बाबू काका?
एक नंबर काम.
एक नंबर काम आहे आमचं बाबू काकांचं, विषयच नाही, काम एक नंबर असते. तुम्हाला पण कलर करून घ्यायचा असेल ना, बाबू काकांशी संपर्क साधा.
असं म्हणलं मग गिरागिर का?
येणार की आहो, येणार येणार येणार. आता तुम्ही तुमची काम होती रानातली, तेवढंच काम आहे का तुमच्या माग गुरायती? असं काय सगळ्यांनी समजून घेऊ नका. तुम्हाला जर काय कलर करून घ्यायचा असेल तर बाबू काकांशी संपर्क साधा, चांगला कलर करतात बाबू काका. तर आता आमचा स्वयंपाक सुरू झालाय, तो म्हणजे पुरणपोळीचा. आई मस्तपैकी पुरण करते आणि आता गुळाची भाजी बघायला पाहिजे. त्या अक्षरशः गुळ असला डेंजर झालाय ना आमचा, चिकट चिकट झालाय नुसता. या पुरणपोळी खायला.
त्याचे पेपर झाला असता तो आधीच आला असता बाबा. सगळ्या पोळ्याची तयारी चालू झाली आता. आईचं चाललंय कणकीचं करायचं. सॉफ्ट करून घेते नाही, लय गरम होतंय खतरनाक. तरी आमचं लय लवकर झालं, 11 वाजता. आत्ता 11 वाजलेत. सगळं झालं, फक्त पोळ्या राहिल्या तेवढं शेवटचं, बाकी सगळं झालं. आमटी झाली, सगळं झालं, काय टेन्शन नाही आता. दिवस संध्याकाळपर्यंत काही टेन्शन नाही, स्वयंपाकच नाही करणार संध्याकाळपर्यंत.
अगं लय गरम होतंय, काय स्वयंपाक?
मग काय तर एकेकाने आवरली कामं म्हणून झाली पटापटा.
हा, सगळ्यांनी आवरले म्हणून.
काय त्याला इकडं आलं, लय गरम होतंय त्याच्यामुळे ना ते त्याचं चिडचिड होते. इकडं बघितलं कसं बसलाय, कसं बॉक्स माझे पोग असं बच्चो असं बच्चू तू. त्याला येतं इथं बसायचं. आता इथं गरम होतंय ना, त्याला नको नको वाटतंय. तिकडं थंड असतं, कूलर पुढं बस, हे कर ते कर चाललेलं असतं. काय झालं का चिडी तू, का चिडी बघ. असलं चाटाचाटी हाताला असले धंदे लागतात. सोडू का तुला? सोडू? ऊन आहे म्हण बाहेर, काय करणार आहे बाहेर जाऊन तरी? बाहेरच जायला नको म्हणतोय. घरात इथं दादांच्या बरोबर फॅन खाली झोपतो. इतका हुशार आहे गडी आमचा. चला आवरते आता, लग्नाला जायचंय परत मला आवरून.
एक बोकाड बकल नंबर 420 99 17 कुठे बी उतरा. हा.
तुम्ही म्हणत असाल हे कोणते पोलीस, तर हो सांगते, हे बहुरूपी पोलीस आहेत. हे दर यात्रेला नेहमी घरी येतात आणि घरी आले की असे ॲक्शन काही ना काही करून दाखवतात. आणि हे सुद्धा एक कलाकार आहेत बरं का. आम्ही चाललोय लग्नाला, पप्पा ऑलरेडी गेलेत आणि आम्हाला उशीर झालाय कारण की मी व्हिडिओ एडिट करत बसले होते. आणि तर चला, सोनू आमचा झोपला होता मस्त, त्याची झोप बीप काढून झाली. आई बाय बाय, जाऊ चला. श्रावण बाळ चल. यात्रा म्हणलं की गुलाल हा आलाच आणि गुलाल घेतल्याशिवाय आमची यात्रा पूर्णच होत नाही. कोणाकोणाच्या यात्रेमध्ये असा गुलाल खेळला जातो ते पण नक्की कमेंट करून सांगा. जोगेश्वरीचं लग्न आहे तर अक्षता घेतल्या सगळ्यांनी. डॅडी मस्त तयार होणार आहेत आज. हो डॅडी, यात्रा म्हटलं की डॅडी जोरात असतात. तिकडे सोनू श्रावण कुठे गेला गुल. आणि इकडे सगळेजण जमा झालेत ते यात्रेसाठी आणि त्याचबरोबर आत्ता लग्न होणार आहेत भैरवनाथ आणि जोगेश्वरीचं. तर सगळे तमाम अशी गर्दी आहे, तरी खूप कमी आहे कारण की सुट्ट्या नाही आहेत मुलांना, एक्झाम चालू आहेत मुलांच्या, त्याच्यामुळे.
विनायकमर्हं चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं वोधरं ग्रामो रांजन नामके गणपती सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
ना सगळ्यांना.
Okay okay.
ठीक आहे.
आणि कधी जाणार आहे?
हा, हे मी आता ऍक्च्युली ते.
प्रकारे भैरवनाथ आणि जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. आता आम्ही चाललोय पालखीचं दर्शन घेण्यासाठी. भरपूर अशी गुलालाची उधळण होते. इकडे बघ, थोडसच लावा, थोडस लावा.
वॉइस लावा हो.
भैरवाच्या नावानं.
सांग भलं.
काय आहो पप्पा, त्याला भूत्या बाबा करून टाकलाय.
डोळ्याचा थोडा लावा.
थोडासा लावायचा दादांच्या डोक्यात त्याच्यात जातो डोळ्यात जातो.
हा ना.
त्याच प्रकारे छानसा असा भैरवनाथ आणि जोगेश्वरीचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. आणि गुलालाने लय कमी माखली यावेळेस मी, नाहीतर लय लावतात गुलाल, कारण की यावेळेस आता सगळ्यांच्या एक्झाम आहेत, त्याच्यामुळे कुणी सुद्धा आलेलं नाही, एवढं लय कमी जण आलेत. आणि सोनू मस्तपैकी पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन आता भैरवनाथाला चाललाय. तो आणि श्रावण हे दोघं मिळून चाललेले आहेत. आणि त्याचप्रमाणे मला सांगायचं एक म्हणजे की दरवर्षी जे आमचे काय म्हणतात गुरव काका कशी त्यांचं काही कारण म्हणजे की आजारामुळे त्यांचं निधन झालं. आणि ते दरवर्षी असायचे, एक वेगळंच काहीतरी एनर्जेटिक असायचं, कारण की त्यांचं जो की सायली ये ये पटकन पुढे ये व्हिडिओ काढ. आत्ता म्हणजे की असं 5 मिनटं मी दर्शनाला गेले ना तर असं मला एकदम शांत शांत वाटलं, कारण की रथावरती पण तेच असायचे. म्हणजे की यावेळेस त्यांचा मुलगा चालवतोय पुढे, त्यांचा मुलगा चालवतोय पुढे.
हा का?
पण शेवटी कसं असतं, ते थोडंसं कनेक्ट, हां आपुलकी म्हणजे ते कनेक्ट झालेलं होतं.
आपुलकीने थोडस जास्त.
म्हणजे की असं कधी वाटलंच नाही की ते म्हणजे की लांबचे आहेत, ते म्हणजे एकदम जवळचे घरातलेच असंच वाटायचं. तर ठीक आहे, असू द्यात. कसं आता त्यांच्या आपण तब्येतीमुळे त्यांचं ते झालं तर ठीक आहे. तर बाकी सगळं तर खूप सुंदर झालं यात्रा. तर चला आता तर आज संध्याकाळी काय ऑर्केस्ट्रा वगैरे आहे, त्याच्यामुळे तर लय धिंगाणा आहे गावामध्ये. अरे येत नाही म्हणून ह्यांची टेक्निक बघा, डायरेक्ट फॅनच घरातनं बाहेर उचलून आणलाय आणि सुरू.
काम होणं महत्वाचं ना.
तर जेवण वगैरे सगळं झालं, आवरून वगैरे बसलो आत्ताच. आणि आज उल्का वर्षा होणार होता असं सगळीकडं आलंय, सगळीकडं व्हिडिओ वगैरे आलेत. मग आता आम्ही पण बसलोय बघत.
9 वाजून 9 मिनिटांनी.
हा, 9 वाजून 9 मिनिटांनी होणार होता आणि झाले 9 वाजून 9 मिनिटं. मी पण विश मागितली.
टाक ना कोण.
आणि आता मी बाहेर बसले ना, ते असं मुंग्या आल्या आल्यागत दिसतंय सगळं. मागं बघा बापू बसलेत, लाक्याला आली मस्ती बापूंबरोबर खेळायची लय, त्याच्यामुळे त्याचं चाललंय. आता लय कंटाळा येत आज तर दिवसभर, उद्या तर दुप्पट कंटाळा येणार. हे बघा, हे दुप्पट तिप्पट काम करतं अध्यक्ष. आणि हे जे सुख आहे ना, असं अंगणात झोपायचं, मस्तपैकी अंगणात जेवायचं, हे गावाकडेच आल्यावरती फील करायला भेटतं आणि छान अनुभवायला भेटतं. हे तुम्ही शहरात म्हणाल ना, नाही भेटणार ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला. अंगणात जेवायला, अंगणामध्ये झोपायला, ह्या सगळ्या गोष्टी. खरंच गाव ते गाव असतं शेवटी. किती काही करा तुम्ही, जग फिरून या, अजून कुठे जावा, अजून भारी ठिकाणी फिरायला जावा, अगदीच बाहेरच्या देशात जावा, पण शेवटी आपलं गाव जे असतं ना, ते आपलं गाव असतं. तर आज आमच्या गावामध्ये आहे ऑर्केस्ट्रा आणि जायचं होतं बघायला, पण मी खूप दमली आहे की माझा आवाज, माझे डोळे, पूर्ण चेहरा सगळंच चेंज झालं आहे. आणि यात्रा तर सुरू आहे, आजारी पडून चालणार नाही आहे, त्याच्यामुळं आता मी झोपणार आहे लवकर, कारण की उद्या परत सकाळी लवकर उठायचं आणि परत आवरायचं सगळ्या गोष्टी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर चॅनलला जर काही नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.